नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या यूट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचा पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनल स्वागत आहे. आजचे सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा कांदा बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे. या व्हिडिओमध्ये आपण सोलापूर मार्केटचा कांदा बाजारभाव जाणून घ्यायचा आहे. त्यामध्ये कोणत्या कांद्याला कसा बाजारभाव भेटला, आवक काय आहे आणि खराब कांद्याची स्थिती काय आहे, म्हणजे खराब कांदा मार्केटमध्ये किती प्रमाणात आलेला आहे, सर्व गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये जाणून घ्यायचं आहे. तर व्हिडिओ शेवट पण बघा, व्हिडिओला अजिबात स्किप करू नका. जे कोण शेतकरी आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल एकदा सबस्क्राईब करून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, जी आवक आहे थोडी कमी झालेली आहे. आज सोलापूर मार्केटमध्ये फक्त शंभर गाड्याची आवक झालेली आहे. या दोन दिवस मागील दोन दिवसांमध्ये बाजारभाव अचानक कमी झाल्याने शेतकरी आवक ही कमी केलेली आहेत. तर या आवकमुळे काय बाजारभाव परिणाम आहे ते जाणून घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, आज सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कालच्या यापेक्षा आजची स्थिती थोडी चांगली आहे. म्हणजे काल जवळजवळ दोनशे ते तीनशे रुपयांनी बाजारभाव घसरलेले होते, परंतु आज पन्नास ते शंभर रुपयाची जी सुधारणा आज पाहायला भेटलेली आहे. काल अठराशे रुपये लास्ट बाजारभाव होता, म्हणजे सतराशे अठराशे लास्ट भाव होता. आज एक दोन वक्कल जो आहे अठराशे एकोणीसशे रुपये गेलेले आहेत. आणि आजची जी परिस्थिती आहे एक नंबर बाजारभावाची ती सोळा रुपयापासून ते सतरा अठरा रुपयापर्यंत आहे. आणि दोन नंबर जो बाजारभाव आहे ते तेरा रुपयापासून ते सोळा रुपयापर्यंत आहे. आणि गोल्टा जो बाजारभाव आहे बारा रुपयापासून ते पंधरा रुपयाच्या मध्यंतरी आहे. आणि गोल्टी जो आहे आठशे रुपयापासून ते हजार रुपयापर्यंत आहे. आणि एकंदरीत पाहिला असता बाजारभावामध्ये कालच्या तुलनेने आज शंभर रुपयाची सुधारणा पाहायला भेटलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जे खराब कांदा आहे त्याचाही पर्सेंटेज वाढलेला आहे. काल पण भरपूर प्रमाणात खराब कांदा मार्केटमध्ये यायला सुरुवात झालेला आहे, कारण की जास्त दिवस चाळीमध्ये माल राहिल्यामुळे यावर्षी जो जास्त प्रमाणात जो खराब कांदा आहे या मार्केटमध्ये येण्याची शक्यता आहे. त्यामुळे बाजारात लवकरात लवकर लवकर जे काही भाव आहे ती सुधारणा होण्याची शक्यता कमी दिसून येत आहे. कारण की जास्त प्रमाणात अगर खराब कांदा मार्केटमध्ये असेल तर बाजारभाव लवकर सुधारत नाही, हे सत्यस्थिती आहे. तर येणाऱ्या काळामध्ये काय परिस्थिती असतील तर ते आपण या आजच्या या व्हिडिओमध्ये आज आपण संध्याकाळपर्यंत आठ वाजेपर्यंत आपला एक व्हिडिओ येणार आहे, त्यामध्ये तुम्हाला सर्व माहिती देणार आहे. त्यामध्ये बाजारभाव कधी वाढतील, ऑगस्ट महिन्यामध्ये काय स्थिती राहील, भरपूर चिंताजनक स्थिती राहणार आहे ऑगस्ट महिन्यामध्ये, ती कशा प्रकारे राहू शकते आणि काय कारणे आहेत, त्या सर्व गोष्टी आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवट पण बघायचा आहे, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या तुम्ही, कारण की संध्याकाळपर्यंत आपला एक व्हिडिओ होणार आहे, त्यामध्ये सर्व डिटेल तुम्हाला माहिती भेटणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघत आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि लाईक पण करा, व्हिडिओला सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच कांदाविषयक अपडेटसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.
सरका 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 सरका. सरका सरका, ते पाकिट घे सर. सरका सरका सरका.
सोळा, साडे सोळा, सतरा, साडे सतरा, अठरा, बाराशे, बाराशे, अठरा, अठरा, अठरा रुपये, अठरा कोणी शेतकरी अठराशे रुपये, अठराशे अठराशे.
सरका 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 सरका.
ग्यारा.
सरका सरका.
साडे ग्यारा,
ओ.
बारा, बारा रुपये कोण आहे शेतकरी? बारा, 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 बारा.
किती भाडे सांगा?
बारा, बारा, बारा रुपये, बारा रुपये.
सारखे काय आहे का इथं?
बारा रुपये, बारा रुपये, साडे बारा रुपये, तेरा, सव्वा तेरा, साडे तेरा.
फोड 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 फोड. हा चलो जे, चलो जे, माले जे, माले जे, माले जे.
पावणे चौदा, चौदा, पावणे चौदा, पावणे चौदा, पावणे चौदा.
हा माले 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 माले.
साडे चौदा, पंधरा, पंधराशे रुपये, पंधराशे, पंधराशे रुपये.